पावसाळ्यात आपली प्रतिकारशक्ती वाढवणारं, सर्दी, कफ, सांधेदुखी या सगळ्यावर अतिशय गुणकारी असा पदार्थ म्हणजे कुळीथ किंवा हुलगे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये याचं अत्यंत गुणकारी असं सूप बघणार आहोत. वर्षा ऋतूत किंवा पावसाळ्यात भर्जित आहार सांगितला आहे. याच दृष्टिकोनातनं आपल्याला हे कुळीथसुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. तडतड आवाज होईपर्यंत हे कुळीथ भाजून घ्यावेत. इथे तुम्हाला कच्चा कुळीथ आणि भाजलेला कुळीथ याच्या रंगातसुद्धा फरक दिसेल. सूप करण्यासाठी या कुळ भाजलेल्या कुळथाचं आपण पीठ दळून घेणार आहोत. कुळीथ हा चवीला गोड, तुरट आणि गुणांनी उष्ण आहे. तो कफ आणि वातदोष कमी करायला मदत करतो. याचमुळे हा पावसाळ्यात खूप गुणकारी ठरतो. असं बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. या बारीक दळलेल्या पिठापासून आपण कुळथाचं पिठलं, माडगं आणि गोड पिठी बनवू शकतो. पण पावसाळ्याच्या दृष्टीने यातील कुळथाचं सूप हे जास्ती गुणकारी आहे. हे सूप बनवण्यासाठी आपण घरी कढवलेलं साजूक तूप घेणार आहोत. हे गाईचं असेल तर अजून चांगलं. थोडंसं जिरं, ओवा, हिंग, सैंधव, आमसूल, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे साहित्य आपण ह्याच्यासाठी वापरणार आहोत. यातलं ओवा, हिंग हे सगळे घटक या दिवसातले गॅसेस कमी करणारे आहेत. कुळीथ हा कफवातशामक आहे. या ऋतूमध्ये आपल्याला दीपन पाचन घटकांची गरज असते. यासाठी साजूक तूप, त्याच्या जोडीला जिरं, ओवा, हिंग या सगळ्याचा वापर आपण करणार आहोत. लसूण आपण एखाद दुसरी पाकळीच घेणार आहोत. कढीपत्ता आपण बारीक चिरून घेणार आहोत. यामुळे त्याचे गुणधर्म त्या सूपमध्ये तर उतरतीलच आणि त्याची पानं तोंडात येऊन ते काढून टाकलं जाणार नाही. कुळीथ हे वातकफशामक असलं तरी पित्त वाढवतं. यासाठी आपण यामध्ये आमसूल वापरणार आहोत. आमसूल हे चव वाढवणारं, रुची देणारं पण आहे. या दिवसात अग्निमंद असतो, पचनशक्ती कमी असते, यामुळे आपण या सूपमध्ये आमसुलाचा वापर करणार आहोत.
यामध्ये वापरलेले सगळे घटक हे अग्निमंद आणि पचनशक्ती कमी आहे याचा विचार करून आपण घेतलेले आहेत. ओवा, हिंग, लसूण हे पचनाला मदत करणारे आहेत. यात लक्षात घ्यायचं की लसणीचा वापर अगदी कमी, थोडासाच चवीपुरता करायचा आहे. जिरं, आमसूल, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळे पदार्थ दीपन म्हणजे अग्नीचं प्रदीप्त करणारे किंवा भूक भूक वाढवणारे, अन्नाला चव देणारे, रुची वाढवणारे असे आहेत. आयुर्वेदानुसार पावसाळा किंवा वर्षा ऋतूमध्ये स्निग्ध पदार्थ आहारात असणं महत्त्वाचं असतं. स्निग्ध पदार्थामुळे अग्निदीपन होतं आणि वातशमन होतं. यासाठी हे सूप बनवताना घरी कढवलेलं तूप किंवा गाईचं तूप वापरा. आपण पातेल्यात तूप घेतलं आहे. तूप चांगलं तापलं की त्याच्यामध्ये पहिल्यांदा ओवा घालायचा. ओवा चांगला तडतडल्यानंतर जिरं घालायचं. दोन्ही चांगलं तडतडलं, खमंग वास आला की मग त्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता घालायचा, हिंग घालायचा, एक लसणाची ठेचलेली पाकळी घालायची आणि मग त्याच्यामध्ये आपण जे पीठ घेतलं आहे ते पीठ एक ते दीड डाव घालायचं. हे सूप करायला अगदी कमी पीठ पुरतं, कारण सूप हे आपण पातळ असं करणार आहोत. त्यामुळे त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा पीठ घालायचं आणि ते चांगलं खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं. हे परतत असताना सारखं हलवायचं, नाहीतर ते खाली करपायची शक्यता असते. हे पीठ चांगलं भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. मात्र हे पाणी घालत असताना एकदम सगळं पाणी घालायचं नाही, नाहीतर मग गुठळ्या गुठळ्या तयार होतात. यासाठी थोडं थोडं पाणी आपण घालणार आहोत. थोडं पाणी घालून हलवून सगळं पीठ एकसारखं झालं की परत थोडंसं पाणी असं घालून आपण त्याला सुपाची कन्सिस्टन्सी येईपर्यंत पातळ बनवणार आहोत. यामध्ये आमसूल घालताना आमसूल भिजवून कुस्करून त्याचा कोळ करून पहिल्या पाण्याला उकळी आली की मग घालायचं. हे बघा, हे छान चविष्ट गरमागरम सूप तयार झालेलं आहे. पावसाळ्यात अग्निमांद्य असतं, त्यामुळे ऋतुचर्येनुसार कमी आहार घ्यावा असं सांगितलं आहे. कुळथाचं सूप प्यायल्यामुळे पोट भरण्याची तृप्ती मिळते. कुळथाचं सूप पावसाळ्यात होणारा सर्दी, खोकला, कफ, छातीत कफ साठणं यावर अतिशय उपयोगी आणि गुणकारी ठरतं. या दिवसात होणारी सांधेदुखी किंवा गॅसेस, पोट फुगणं आणि कृमी यावर सुद्धा हे अतिशय गुणकारी आणि उपयुक्त आहे.
पावसाळ्यामध्ये होणारे वेगवेगळे त्वचेचे व्हायरल डिसीज, त्वचेवर फोड येणं, पुरळ येणं, त्वचेची खाज होणं यावरसुद्धा हे उपयोगी ठरतं. या दिवसात जाणवणारी बद्धकोष्ठतासुद्धा हे सूप घेतलं असता कमी होते. पित्त प्रकृती किंवा पित्ताचे आजार असणाऱ्या व्यक्तींनी याचा वापर मर्यादित करावा. आहारशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा कुळीथ हे प्रथिनं, लोह आणि कॅल्शियम ह्याचा खूप चांगला स्रोत आहे. यातल्या लोहाचं पूर्ण शरीरात ॲब्सॉर्प्शन या व्हावं ह्यासाठीसुद्धा आमसुलाचा चांगला उपयोग होतो. पावसाळ्यात आपली प्रतिकारशक्ती वाढवणारं पौष्टिक असं सुपरफूड असणारं हे कुळथाचं सूप नक्की करून बघा. आपली प्रतिकारशक्ती वाढवा आणि पावसाळ्याचा मनमुराद आनंद घ्या. धन्यवाद.